नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे चऱ्होली पुणे लोकेशनमध्ये, जे की चऱ्होली हे पुणेचं एक डेव्हलपिंग लोकेशनपैकी एक आहे. जो की आज आपण जो प्रोजेक्ट बघतोय हा B R T road touch project आपल्याला बघायला भेटेल. या प्रोजेक्टमध्ये पर्टिक्युलर टू आणि थ्री बी एच केचे कॉम्बिनेशन्स आपल्याला याच्यामध्ये बघायला भेटतील. जो की हा project completely five point five acres of land पार्सलमध्ये develop केला जात आहे, ज्यामध्ये टोटल सहा टावर्स आणि सतरा फ्लोअरची बिल्डिंग आपल्याला यामध्ये बघायला भेटेल. जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं, यामध्ये टू बी एच के आणि थ्री बी एच के आहे, ज्यामध्ये टू बी एच केचा कार्पेट एरिया सातशे तेरा स्क्वेअर फीटपासून पुढे आणि थ्री बी एच केचा कार्पेट एरिया आठशे शहात्तर स्क्वेअर फीटपासून पुढे आपल्याला बघायला भेटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रोजेक्टमध्ये फक्त तुम्हाला फ्लॅट नाही मिळणार, तर पन्नासहून अधिक ॲम्युनिटीसुद्धा या प्रोजेक्टमध्ये भेटणार आहे, ज्यामध्ये काही ॲम्युनिटीज आपल्याला ग्राउंड फ्लोअरला प्रोव्हाइड केलेल्या आहे आणि काही ॲम्युनिटीज आपल्याला रूफटॉप प्रोव्हाइड केलेल्या आहे. जर आपण लक्झरियस, अलिशान आणि परफेक्ट लोकेशन असलेलं घर शोधत असाल ना, तर हा एक तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकतो. तर मित्रांनो, या प्रोजेक्टच्या व्हिजिटसाठी तुम्ही आमच्या दिल्या गेल्या नंबरला संपर्क करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सहा टावर तर मिळतच, सोबत सोबत कमर्शियल झोनसुद्धा सेम प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, या प्रोजेक्टची कनेक्टिव्हिटी, प्रोजेक्टचं पोझिशन आणि प्राईस जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या टीमशी संपर्क करा आणि आपल्या स्वप्नातलं घर बुक करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.